कोलकातामध्ये एका महिला डॉक्टरचा अमानुष छळ करून तिची हत्या केल्याची घटना ताजी असतानाच बदलापूरमधील नामांकित शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. या घटनेवर सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातोय. अशातच मराठी कलाकारांनी देखील आरोपीला कठोर शिक्षेची मागणी करत आपल्या संतापजनक प्रतिक्रिया व्यक्त केल्या. या घटनेमुळे पुन्हा एकदा महिला व लहान मुलींच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न उपस्थित झालाय. या प्रकरणी वीस ऑगस्टला बदलापूरमधील नागरिकांनी मोठं आंदोलन केलं. आरोपीला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी सर्व नागरिक रस्त्यावर उतरले, रेल रोको आंदोलन केलं. दरम्यान आता या प्रकरणावर मराठी कलाकार देखील भडकलेत. सोशल मीडियावर मराठी कलाकारांनी संतप्त भावना व्यक्त केल्यात. अभिनेत्री तेजस्विनी पंडितने इंस्टाग्राम स्टोरीवर बदलापूर प्रकरणासंदर्भात पोस्ट लिहिली आहे. तेजस्विनी लिहिलंय की बलात्कार किंवा लैंगिक अत्याचार करणाऱ्याला जात पात किंवा धर्म नसतो, फक्त वृत्ती असते आणि तीच ठेचली पाहिजे, ज्यासाठी जाच बसणं गरजेचं आहे. नुसते कायदे कडक असून चालत नाही, ते आपल्याकडे आहेतच, अंमलात कधी आणायचे? आणि सगळ्यांना एक मनापासून विनंती, कृपया बलात्कारासारख्या घृणास्पद कृत्याचं कुठल्याही पद्धतीने राजकारण करू नये. अभिनेत्री सोनाली कुलकर्णीने सुद्धा सोशल मीडियाद्वारे बदलापूर प्रकरणाचा निषेध नोंदवलाय. सोनालीने लिहिलंय, पुरे झालं आता, आता वेळ आलीय, badlapur. हीच बातमी शेअर करत प्रिया बापटने लिहिलंय, माझे रक्त खवळतंय, आता ही कोणा एकाची लढाई नाहीये, या ठिकाणी स्त्रिया व मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न आहे. तर प्रसाद ओकने या प्रकरणी लवकरात लवकर न्याय मिळावा असं त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये म्हटलंय. अभिनेत्री शिवाली परबने हँग the rapist अशी स्टोरी शेअर करत गुन्हेगाराला फाशीची शिक्षा द्यावी असं म्हटलंय. अभिजित केळकरने या प्रकरणी जे कृत्यच पाशवी अमानवी आहे त्याला शिक्षा तरी मानवी का असावी असा प्रश्न उपस्थित केलाय. दरम्यान बदलापूर प्रकरणावर अभिनेता रितेश देशमुख, सुरभी भावे, रसिका सुनील, किरण माने, अक्षय केळकर, मृण्मयी देशपांडे अशा अनेक मराठी कलाकारांनी सोशल मीडियावर लिहित निषेध नोंदवलाय. यापूर्वी अभिज्ञा भावे, ओंकार राऊत, क्षितिज पटवर्धन, ऐश्वर्या नारकर, क्षितिजा घोसाळकर, सिद्धार्थ चांदेकर याने देखील कोलकाता बलात्कार प्रकरणी संतापजनक पोस्ट शेअर करत गुन्हेगारांना कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी केली होती. दरम्यान आता या घटनेप्रकरणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी चर्चा करून तातडीने कारवाईचे निर्देश दिले. तसंच हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवण्याचे निर्देश देण्यात आलेत. त्यामुळे आता तरी या पीडितांना न्याय मिळतो का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.